स्वीटीला सोडलेलं आहे संध्याकाळचं घराच्या बाहेर, कारण ती घरी लय सगळ्यांना त्रास द्यायला लागली ती. आणि संध्याकाळचे वाजलेले साडेसात. तर आता स्वीटी अजून घरी नाही आलेले, कारण अंधार पडल्यावर येत असते, पण आज ती आलेले नाही आहे अंधार पडले तरी. आता तिला बघायला जावं लागेल आणि घेऊन यावं लागेल. एवढी थंडी वाजते ना काय, तर लय थंडी सुटलेली आणि त्यात पावसाचे दिवस चालू आहेत. तर तिला आहे ना या साईडला बघावं लागेल, कारण ती इकडेच खेळत असते. आता आवाज येतोय कुठलं तरी कुत्रा बोंबलतंय, स्वीटीचा असेल तर बरं आहे, पटकन गावन अंधाराचे.